नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला होणार या सात राशींवर लक्ष्मी कृपा. चला तर मग पाहूया. साडेतीन मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया एक मुहूर्त आहे. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी हा सण येतो. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. पौराणिक कथेनुसार या दिवसापासून त्रेतायुग सुरू झाले. भगवान परशुरामाचा अवतारही याच दिवशी झाला. अक्षय तृतीयेच्या दिवशी बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडले जातात. या दिवशी गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कार्य कायम राहते, त्याचा कधीही क्षय होत नाही अशी मान्यता आहे. चंद्र शुक्राच्या उच्चतेच्या प्रभावामुळे अक्षय तृतीयेला केलेली सर्व शुभ कार्ये तुम्हाला अनेक पटींनी शुभ परिणाम देतील. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीया या सणाला अनेक शुभ योग जुळून येणार असून काही राशींसाठी अतिशय शुभ योग ठरणार आहेत. या राशींवर लक्ष्मी कृपा तसेच धनलाभाचे योग तसेच वैभव समृद्धीत वाढ होण्यासाठी योग जुळून येत आहेत. कारण या दिवशी जुळून येणारा गजकेसरी योग या राशींना शुभ ठरणार असल्याचं सांगितलं जातं. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, चला तर जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या दिवशी जलकुंभ दान करणे हे महापुण्य आहे असं विष्णू पुराणात सांगितलं आहे. यावर्षी अक्षय तृतीयेला अतिशय शुभ योग जुळून येत आहे. अक्षय तृतीयेला गुरु आणि चंद्र यांचा गजकेसरी योग जुळून येत आहेत. मेष राशीत सूर्य आणि शुक्र यांचा शुक्रादित्य योग जुळून येत आहे. शिवाय मूल त्रिकोणी राशीतील शनीचा शास नामक राजयोग आहे. मीन राशीत मंगळ आणि बुध यांचा धनयोग जुळून येत आहे. या दिवशी रवी योग आहे. या सर्व शुभयोगाने अक्षय तृतीयेला सण काही राशींसाठी शुभ ठरणार आहे. लक्ष्मीची कृपा देखील या राशींच्या व्यक्तींना अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळणार आहे. सुख समृद्धी, पद, पैसा ही या राशींना अक्षय तृतीयेच्या दिवशी मिळू शकेल असं सांगितलं जातं. त्यामध्ये पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीसाठी अक्षय तृतीये दिवशी जुळून आलेला हा शुभ योग सकारात्मक ठरू शकतो. जे काही काम मेष राशीच्या लोकांनी हाती घेतलं असेल त्यामध्ये त्यांना यश प्राप्ती होणार आहे. खूप वेळासाठी प्रलंबित असणारी काम या काळात सुरू होणार आहे.
कौटुंबिक जीवनात काही समस्या होत्या नाही आता संपुष्टात येऊ शकतात. त्याचबरोबर मेष राशीच्या व्यक्ती या कालावधीत मालमत्ता आहे खरेदी करू शकतात. त्यानंतर दुसरी भाग्यवान रास आहे वृषभ रास. अक्षय तृतीयेला जुळून आलेल्या या शुभ योग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ शुभ खूप ठरणार आहे. धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. नशिबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. तसेच नोकरी, व्यवसाय आणि करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. पैशामुळे अडकलेली कामे मार्गी लागू शकतात. या काळात गुंतवणूक करू शकतात. तसेच या काळात जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. व्यवसायात चांगला लाभ मिळू शकतो. त्यानंतरची तिसरी भाग्यवान रास आहे मिथुन. मिथुन रास अक्षय तृतीयेच्या जुळून आलेल्या या शुभयोगावर मिथुन राशीच्या व्यक्तींना खूप चांगले फळ मिळणार आहे. भौतिक सुखसोयी मिळू शकतात. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या तुम्ही सहजरित्या पूर्ण करू शकता. कठोर परिश्रमानंतर यश नक्की मिळेल. तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी शक्यता या काळामध्ये आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांना नशिबाची चांगली साथ देण्याची शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीतील व्यक्तींना अक्षय तृतीयेच्या या शुभ योगावर उत्पादनात वाढ होण्याची शक्यता आहे.
करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत अनपेक्षित प्रगती दिसून येईल. नवीन काम करण्याचा विचार करत असाल तर तेही मार्गी लागू शकते. कर्क राशीच्या व्यक्ती या काळात नवीन काम सुरू करू शकतात. भविष्यात या कामाचे चांगले उत्पन्न त्यांना मिळू शकते. त्यानंतर भाग्यवान रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सुख आणि समृद्धी या काळात वाढू शकते. एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. सामाजिक प्रतिष्ठान वाढेल. नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभ योगावर तूळ राशीच्या व्यक्तींच्या पगारातही वाढण्याची शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्तींसह परदेश गमनाचे योग आहेत. पुढची भाग्यवान रास आहे धनुरास. धनुराशीसाठी अक्षय तृतीया या दिवशी येणाऱ्या शुभयोगामुळे चांगल्या काळाची सुरुवात होणार आहे. व्यापारी भरपूर नफा कमवू शकतील, पैसेही वाचवू शकतील. तसेच त्यांच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी अनुकूल वातावरण निर्माण होईल. करिअरमध्ये चांगली बातमी मिळू शकेल. धनुराशीच्या व्यक्तींना या काळात काही चांगले ऑफर्सही मिळू शकतील. तुमचे जर पैसे रखडलेले असतील तर तेही तुम्हाला या काळात नक्की मिळतील.
त्यानंतरची भाग्यवान रास आहे मीन रास. अक्षय तृतीयेच्या शुभयोगामुळे मीन राशीसाठी हा काळ यशकारक ठरणार आहे. मीन राशीच्या लोकांना या काळात मिळणार आहे. तसेच कामाच्या ठिकाणी अनुकूल असे वातावरण निर्माण होईल. एकामागून एक यश प्राप्त होईल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. ज्या व्यक्तींनी ध्येय ठेवले आहे त्यांना त्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. अचानक आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभ योगावर या सात राशींवर लक्ष्मीची कृपा होणार आहे. सुखसमृद्धीत वाढ होणार आहे. गजकेसरी योग शुभ ठरणार आहे. यामध्ये तुमची जर कोणती रास असेल तर कमेंटमध्ये तुमची रास नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.